नमस्कार, मी Shriram Nanal, मी ज्येष्ठ नागरिक आहे. नमस्कार, मी Shriram Nanal, मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि आज सकाळी मी अगदी सात वाजून पाच मिनिटांनीच मतदान केलं. एकोणीसशे एकाहत्तर सालापासून मी मतदान करत आहे. आमच्या शेजारचा तन्मय अभिजित भोजने हा युवक आज पहिल्यांदाच मतदानाला पुण्याहून आलेला होता आणि त्याच्याशी मला बातचीत करावीशी वाटली. तर तन्मय, तुझं स्वागत आहे आणि आज तू पहिल्यांदाच मतदान करतोयस, नऊ मतदार आहेस, तर तुला काय वाटलं हे जरा श्रोत्यांना सांग बघू.
मला खूप छान वाटलं. देशाचा जो विचार करणारा प्रतिनिधी प्रतिनिधी आहे त्याला मला निवडून यायचा चान्स मिळाला. मी खूप सहभागी आहे आणि ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जाऊन वोट करावं.
आम्ही जे तन्मय जे मतदान केलं सुरुवातीला तुझ्या वयाचे असताना ते स्लिपमधून केलं आणि ती स्लिप आम्ही तिच्यावर प्रत्यक्ष रबर स्टॅम्प जे स्टॅम्पने शिक्का मारत होतो आणि नंतर मग ते मत बॉक्समध्ये टाकत होतो. आता तंत्रज्ञान बदललेलं आहे आणि ई व्ही एम मशीन आलेलं आहे, तर ई व्ही एम मशीनमध्ये मधून आपला निवड करताना तुला काय वाटलं?
ई व्ही एम मशीनचा वापर हा अर्थात खूपच चांगला आहे. मी त्याच्याबद्दल जेव्हा मी वो वोट करू शकत नव्हतो, जेव्हा मी अठरा वर्षाचा नव्हतो, त्याच्याबद्दलही मी खूप वाचलं होतं. पेपरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून. ई व्ही एम हा अत्यंत चांगला एक माध्यम आहे वोट करण्यासाठी. त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही, आरामात वोटिंग करू शकतो आपण.
आणि पलीकडचे दुसरं ई व्ही पॅड मशीन असतं त्याच्यात तुला प्रत्यक्ष स्लिप पडताना दिसली का?
हो हो मी ज्यांना मी ज्यांना वोट दिलं त्यांच्या मला ती स्लिप दिसली पडताना.
आणि एकंदर मतदान केंद्रावरची व्यवस्था तू पहिल्यांदाच आतमध्ये शिरला असशील तर प एकंदर आतमधली व्यवस्था तुला कशी काय वाटली ते सांग.
व्यवस्था खूप चांगली होती. लोकं खूप प्रामाणिकपणे त्यांचं काम करत होते. मला मी फर्स्ट टाईम हे होतं, मला जास्त ज्ञान नव्हतं की त्या रूममध्ये एक्झॅक्टली काय होतं. लोकांनी खूप मदत केली, मला सांगितलं की हे करायचं आहे. माझ्या बोटावर शाई पण लावली.
आहेस आणि तुझे आजी आजोबा ऐंशीच्या पल्ल्याड गेलेले तर ते सुद्धा मतदानाला गेले होते, तर त्याबद्दल शेवटी तू काहीतरी सांग.
हो, माझे आजी आजोबा पण वय वयस्कर आहेत, ते पण दोघं मतदानाला गेले होते. त्यांनी पण त्यांचं वोट दिलं. भलेही थोडंसं ला लांब होतं हे मतदान स्टेशन, पण तरी पण ते चालत गेले, वोट देऊन आले. त्यामुळे त्यांचा खूप त्यांचा पण एक हे आहे, हिस्सा आहे देशाचा प्रतिनिधी निवडून येण्यामध्ये.
म्हणजे या घरामध्ये अठरा ते पंच्याऐंशी अशा वयोगटातल्या लोकांनी मतदान केलं, खूप चांगली गोष्ट आहे. तन्मय, धन्यवाद.
हो, धन्यवाद.